कल्याण पूर्व येथील अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचारानंतर निर्घृण हत्या 23 डिसेंबर रोजी करण्यात आली होती. या निंदनीय कृत्याच्या निषेधार्थ कल्याण कोर्ट वकील संघटनेच्या वतीने निषेध आंदोलन छेडण्यात आले. आरोपी विशाल गवळी याचा खटला फास्ट ट्रॅकवर घेऊन याला फाशीची शिक्षा सुनावण्यासाठी वकील संघटनेच्या कल्याण तहसीलदारांना दिले निवेदन. अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार नंतर हत्येच्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याला फाशीची शिक्षा संघटनेने पुढाकार घेतला आहे.
व्हावी यासाठी
आज आम्ही जो मोर्चा काढला सर्व वकील संघटनांनी आणि कल्याणच्या बार असोसिएशननी, आम्ही माननीय तहसीलदारांना जे निवेदन दिलं आहे त्याच्यामध्ये हा जो मुलीबद्दलचा जो खटला आहे, याच्यामध्ये आपल्या त्या मुलीची त्या आरोपीने निर्घृणपणे अत्याचार करून हत्या करण्यात आलेली आहे. हा खटला या कोर्टामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन डे टू डे चालवण्यात यावं आणि त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी, ही आम्ही त्याच्यामध्ये विनंती केलेली आहे, मागणी केलेली आहे.